नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक मराठी bhodh katha, गरीब शेतकरी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. एक गरीब शेतकरी होता. त्याच्याकडे पिकवण्यासाठी थोडीच शेती होती. त्या शेतीमध्ये तो आणि त्याचे कुटुंब घाम गाळून आपल्या गरजा भागवत होते. कमी शेती असल्यामुळे त्याचा फक्त प्राथमिक गरजा भागत असे. ह्या कारणामुळे तो नेहमी दुःखी असे. त्यास वाटे की आपल्याला ही इतरांप्रमाणे जास्त शेती असावी. त्यासाठी तो सारखे म्हणत असे की मला भरपूर शेती मिळाली तरच मी सुखी होईन. तो नेहमी यासाठी देवाकडे मागणी करत असे. देवाने ही एक दिवस त्यास दर्शन द्यायचे ठरवले. एक दिवस तो सकाळी जागा झाला तो समोर देवाचे दर्शन झाले. त्याला खूप आनंद झाला. आता आपली इच्छा पूर्ण होईल असे त्याला वाटले. त्याने देवाला नमस्कार करून विनंती केली की देवा, मला भरपूर शेती मिळू दे. देवाने सांगितले, तू आता पळायला सुरुवात कर. सुरा सूर्यास्त होईपर्यंत तू जेवढ्या जमिनीला फेरी मारून इथे येऊन पोहोचशील तेवढी जमीन तुझी होईल. असे बोलून देव अदृश्य झाले. शेतकऱ्यास खूप आनंद झाला. त्याने देवाने सांगितल्याप्रमाणे धावण्यास सुरुवात केली. पण जास्त शेती मिळवायची त्याची हाव काही सुटत नव्हती. त्यामुळे खूप दूरच्या क्षेत्राला फेरी घालत तो कसातरी सूर्यास्त सूर्यास्तापर्यंत मूळ जागी आला. पण दिवसभरात अति जास्त धावत राहिल्यामुळे तो एवढा थकला होता की तिथे पोहोचल्याबरोबर त्याला रक्ताची उलटी झाली. तो खाली पडला व जागच्या जागी मरण पावला. ते पाहून देव पुन्हा आले आणि देव म्हणाले, तू आता जेवढ्या जमिनीवर पडला आहे तेवढ्याच जमिनीची तुला त्याची वास्तविक गरज होती. अशा प्रकारे शेतकरीला शेतकरीला जमीन मिळाली नाही, मात्र स्वतः जीवाने जीवाने गेला. देवाने त्यास पुन्हा जिवंत केले व विचारले, आता तुला हवी आहे का जमीन? तेव्हा शेतकरी बोलला, मला क्षमा करा, इथून पुढे मी खूप कष्ट करेन आणि स्वतःच्या जीवावर जमीन घेईल. देव प्रसन्न होऊन अदृश्य झाले. ह्या गोष्टीचा सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की लोभ विनाशाला आमंत्रण देते व दुसरा अर्थ असा पण होऊ शकतो, अति तिथे माती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Khedya gavakadil shetkari, khedya gavakadil shetkari, khedya gavakadil shetkari, khedya gavakadil shetkari. धन्यवाद मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक पण शंभर टक्के करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा.